नमस्कार मंडळी, मी अंजली. तर आता आज काय करते, मला गाव गावाला जायची तयारी करायची. तर ड्रेसची फिटिंग जास्तच झाली होती, तर तर ते मी काढते आणि त्याच्यानंतर बॅग पॅकिंग करायला घेतले. सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आम्ही आणि कोलगेटपासून ब्रशपासून अजून काय काय घेतलं रे आपण, खायचं सामान वगैरे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
भरपूर काय घेतलाय.
तर आता मी काय करते, किचनमध्ये आले आणि रोजमेरी वॉ जे घेतलं होतं ना मी ऑनलाईन, तर ते वॉटर तयार करते. तर हे बघू शकता, दोन चमचे ॲड करणार आहे. पाणी बॉईल करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे ॲड करायचं आहे आणि ते चांगलं बॉईल झालं की आपल्याला थंड करून मग एका स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला रोज किंवा तुम्ही यूट्यूबवर बरू बघू शकता रोजमेरी वॉटरचं कसं अप्लाय करायचं ते. तरी पण मी एकदा दाखवते, कारण मीच फर्स्ट टाईम करते ना त्याच्यासाठी. हॅलो,
अरे डोक्यावरच मार. असा नाही, पूर्ण लांबून. ए.
अय बा. अहो. हे? बंद कर. तयारी सगळी आमची झाली आणि आता ही मॅक्सी सांगितली होती, साई घेऊन आलाय मॅक्सी, मस्त कलर आहे. कारण गावाला दोन आहेत माझ्याकडे आणि अजून तीन पण आहेत, पण गावाला जाण्यासाठी हे पण त्या जुन्या झाल्या, लगेच हसायला लागेल, काय बाय बोलायचं माझ्या पोराला. तर ही अजून एक आणायला सांगितले. आणि त्याच्यानंतर मिस्टरांनी जाऊन बघा सामान घेऊन आले. तर हे देवासाठी सामान आणलेलं आहे.
मी माळ आणलेलं आहे. बाकीचं आमचं सामान आहे गावाला. हे असे हे आणलेलं आहे देवासाठी, तेल वगैरे, कापूर वगैरे, नारळ. नारळ तर खूपच महाग झाले जातात, पण देवासाठी सगळं, कारण देव आपल्याला देतो तर करायलाच पाहिजे ना, बरोबर ना? का चुकीचं बोलते काय नाही? हे काय आहे? खडीसाखर. तर मोदक नाही घेतलेले आहे प्रसादासाठी काय हो?
गच.
आणि हे मेन हे आणलेलं आहे, त्यांना खाण्याचं पण घेतलेलं आहे. आणि मेन पोहा, त्याच्यानंतर शेंगदाणा आणि तांदळाचं पीठ. बाकी काय आहे पण नाश्त्यासाठी सकाळचं पाहिजे ना. तिकडे तांदळाचं पीठ नको भाकरी घालायला, तांदूळ बोलले. आणि आता थोड्या वेळात तयारी करणार आम्ही. आम्ही रात्रीचं निघणार. रात्री जेवण वगैरे आता झाले, आता तयारी करणार थोड्या वेळाने आणि निघणार. बॅग बॅग वगैरे सगळं पॅकिंग झालंय. माऊचं माऊचा काय आमचा अकेला वन मॅन आर्मी आहे माऊ. तर चला आता निघताना व्हिडिओ केला तर केला, कारण तिकडे नेटवर्क भेटतंय की नाही काय माहिती आता, कारण कंटिन्यू केलं होतं ना व्हिडिओ चालू करणार, शॉर्ट व्हिडिओ टाकायला कंटिन्यू केलं होतं दोन अडीच तीन महिन्यानंतर आहे ना. त्याच्यानंतर आज मी जाऊन व्हिडिओ बनवते. तर शॉर्ट व्हिडिओला कसे गॅप पडला की पडला मग असं असतं, त्याच्यामुळे कसं व्ह्यूज डाऊन होतात. तर चला बाय.